हॅलो, हाय कर. तर आम्ही चाललोय आता मनीषा आंटीला सरप्राईज द्यायला. आज आहे मनीषा आंटीचा बर्थडे, तर चला.
बड्डेसाठी मी आणि सम्राट निघालो. तर जयश्री आणि साईश्री आम्हाला घ्यायला आल्या. माझ्या मैत्रिणीचं एक शॉप आहे, लेडीज शॉपी, तिला कॉल केला, तिने मला अर्ध्या वाटेमध्ये आणून गिफ्ट दिलं. त्यानंतर आम्ही केक घ्यायला थांबलो. त्या दुकानामध्ये केक नव्हता, तर त्यांचे दोन शॉप आहेत, दुसरीकडे ते केक आणायला गेले. आणि सुंदर अशी शिवाजी महाराजांची इथं फ्रेम होती, जी राजमुद्रेमध्ये शिवाजी महाराज इतके सुंदर छान होतं, म्हणून ती थोडं शूट केलं. आणि सकाळ सकाळी आम्ही गेलेलं 10-10:15च्या टायमिंगला, तर दुसऱ्या दुकानातून आणेपर्यंत आम्ही थांबलो. परत पोचलो आम्ही, सरप्राईज दिलं मनीषाला.
आम्हाला
तर एकदम आमच्या गाडीचा आवाज आल्यानंतर तिनं पटकन खिडकी उघडून बघितलं.
बाय. इकडे बघ, इकडे बघ.
मी तिच्या घरी पहिल्यांदाच गेलेले. ती बऱ्याच वेळा आमच्या घरी या, आमच्या घरी या, हळदी कुंकालाही गेलेलं, पण ते तिच्या आईच्या घरी हळदी कुंकू होतं, आईचं आणि तिचं एकत्र असल्यामुळं तर घर बघायचं राहून गेलं होतं. आणि तिचं जेव्हा मी स्टेटस पाहिलं तेव्हा माझ्या लक्षात आलं की आज आपण सरप्राईज यायला मनीषाला द्यायचं. आणि आहो गावाकडे गेलते, मग आता करायचं काय, कारण आहो गावाकडे निघून 5च मिनिट झालं आणि परत माझ्या लक्षात आलं की आज मनीषाचा बड्डे. परत मग सगळ्या फ्रेंडला मी कॉल केला, म्हणलं चला आपण ग्रुप बनवून जाऊया आणि मनीषाला सरप्राईज देऊया. पण काही काही अडचणी असल्यामुळं आणि आता सध्या मुलांच्या एक्झाम चालू आहेत आणि समर्थ गेला होता, त्यामुळं पाठीमागं सम्राट आणि मी, त्यामुळं आम्ही दोघी, मी आणि जयश्री गेलो साईश्री आणि सम्राटला घेऊन.
आयो, बाय बाय. अहो करा की बाय. कसं बाय करते. फॅन.
जात जात केक घेतला, गिफ्ट घेतलं छान असं. आणि शूट करायला आमच्याकडे ट्रॉयपॉडच नको, घरी विसरून गेला घाईघाईमध्ये. तर मी कधी कुणासाठी असं सरप्राईज प्लॅन केलं नव्हतं, आहोला सोडलं तर. तर मनीषासाठी मी पहिल्यांदा केलं हे, म्हणजे डोक्यात आलं करून टाकले, असं झालं झटकीपट. कसं असतं काय, आता पुढच्या वेळेस आपण ह्याच्यापेक्षा छान सरप्राईज द्यायला शिकूया, कारण मला तेवढं जमत नाही, पण मी प्रयत्न केलाय.
छान इथं मनीषाचं आम्ही ऑप्शन केलं. एवढं सुंदर घर सजवलं तिनं, बांधकाम पण एक नंबर आहे. आणि छान असं बर्थडे सेलिब्रेशन केलं. सांगून तरी यायचं नाही, मी तुम्हाला जेवायला केलं असतं, तुम्ही असं काच केलं, असे कित्येक वेळा मनीषा अगदी मनातून म्हणत होते की तुम्ही गपचूप कशाला आला, मला थोडं तरी सांगायचं की नाही आम्ही येतोय, आम्ही निघालोय, मी काहीतरी तुमच्यासाठी प्लॅन केला असतं, तुम्ही अचानकच आला. आणि सरप्राईज अचानकच द्यायचं होतं मला. साईश्री आणि सम्राट त्यांचं पूर्ण लक्ष कॅमेऱ्याकडं आहे. बघा पापणीसुद्धा टाकत नाही आहेत. ते शूट होते ते थोडं विशेष वाटते त्यांना. सम्राटला थोडीशी माहिती तरी आहे, साईश्रीला तर माहितीच नाही की हे काय करतात, नेमकं शूट का करतात. तर दोन मोबाईल आमचे चालू होते या ठिकाणी. आणि हे मला नाही जमणार म्हणलं, मी ह्या साईडला थांबते आणि पोरं भीतील असं मला त्याचा अंदाज वाटला म्हणून मी सम्राटच्या साईडला थांबले. आणि माझ्याकडं फुगे आहेत घरामध्ये, इतके फुगे आहेत. परत हे पण दोन कलरचे लाल आहेत माझ्याकडं, पण घाईघाईत माझ्या लक्षातच आलं नाही की घेऊन जायचं. त्यामुळे आम्ही केक घेते वेळेस तिथं पण मी विसरलेले. परत रोडला आल्यानंतर जयश्री म्हणले की घ्यायचं का नाही, मग परत जयश्रीने जाऊन ते घेऊन आलं. आणि अशा पद्धतीनं आम्ही बर्थडे सेलिब्रेशन केलेलं आहे. झाला बड्डेचा केक कट आणि मला वाटल्यासारखं सम्राट रडायलाच लागला. आम्ही केक तिलाही चारला, आम्हीही केक खाल्लं. त्यानंतर तिनं बाहेरून ऑर्डर केली. मस्त असे आम्ही समोसा पराठे केले, चटणी समोसा केक, पोट भरून नाश्ता केला. गेल्या गेल्या लिंबू सरबत पण केलेलं, उन्हामध्ये आलोय म्हणून गार गार. तर छान वाटलं मनीषाच्या घरी जाऊन, मनीषाचं बर्थडे सेलिब्रेशन करून. तर तिचंही यूट्यूब चॅनल आहे मनीषा ब्लॉग, तुम्ही बघू शकता. बऱ्याच वेळा मी तिचे व्हिडिओ माझ्या कम्युनिटीला पोस्ट पण केलेले आहेत आणि इथून पुढेही करेन, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की ही मनीषा नेमकी कोण आहे. तर त्यानंतर मी छोटंसं जे गिफ्ट घेतलं होतं तर ते गिफ्ट तुम्ही इथं पाहू शकता. <laughs> एकदम असं लहान लेकरासारखं वाटत होतं, बर्थडे सेलिब्रेशन, सरप्राईज, गिफ्ट. तर दुसरा व्हिडिओ बनवण्यासाठी शॉर्ट आम्ही परत ते थोडंसं शूट केलं, तुमच्या लक्षात आलंच असेल. आता इथं साईश्री आंटीला बुके देते. साईश्री म्हणजे जयश्रीची मुलगी.
छोटासाच पण आठवणीत राहील असा आम्ही बर्थडे सेलिब्रेशन केलेला आहे. त्यानंतर आमच्या फोटोशूट झाल्या. तर हे आहे माझं बर्थडे गिफ्ट. तर ही आहे पर्स. चला आता आपणाला खाऊ खायचा आहे समर्थ साईश्रीला सगळ्यांना, आणि परत आपल्याला निघायचं आहे कारण 1 वाजता सात्विकची स्कूल बस येते, त्यामुळं आम्हाला लवकर तर संध्याकाळीही छान असं प्लॅन करू शकत होतो आम्ही. पण माझी 2 मुलं, जयश्रीची 2 मुलं आणि संध्याकाळी गर्दी पण असते, जायचा हा प्रश्न लय मोठा, त्यामुळं पोरं स्कूलमध्ये गेले तोपर्यंत सेलिब्रेशन जाऊन करून येऊया म्हणून आम्ही थोडंसं लवकरच गेलेलं. तर मस्त असं आता इथं आम्ही समोसे, चटणी, शेव आणि केक, एक केक आणि आम्ही तिघीच, त्यामुळं मस्त असं पोट भरून केक खाल्ला. ताजा ताजा केक होता, चवीला खूप छान होता. छान असं सेलिब्रेशन केलं आणि आता मनीषाला बाय करून निघतोय घरी.
सम्राट बाय. चला
तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि मनीषाला बर्थडेच्या विश पण करा.
बाय बाय करा आंटी.